नमस्कार मंडळी, आज आपण पाहतो उच्च रक्तदाब ही खूप कॉमन समस्या बनत चालली आहे. या आजाराबद्दल अनेक समज गैरसमज आहेत, तेच आपण या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. पण त्या अगोदर उच्च रक्तदाब म्हणजे काय ते आपण पाहूया. तर उच्च रक्तदाब म्हणजे जेव्हा रक्तातील प्रेशर किंवा दाब वाढून धमनीच्या आतील लेअरवर त्याचा दाब पडतो, त्याला आपण उच्च रक्तदाब किंवा हायपरटेन्शन असं म्हणतो. चला तर मग हायपरटेन्शनबद्दल असलेल्या 7 अशा गैरसमजुती आपण समजून घेणार आहोत. गैरसमजूत नंबर 1, हायपरटेन्शन फक्त म्हाताऱ्या लोकांनाच होतो अशी गैरसमजूत आहे, पण हे पूर्ण खरं नाही. वयानुसार हायपरटेन्शनचा धोका वाढत जातो व जास्त करून वयस्कर लोकांमध्ये ही बिमारी जास्त पाहायला मिळते. तुम्ही पण बघितलं असेल, प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या घरात कुणाला तरी बीपीच्या गोळ्या चालू आहेत. पण हायपरटेन्शन कुणालाही होऊ शकतो. जर चुकीचा आहार, मानसिक ताणतणाव, व्यायामाचा अभाव असणारे, वंशानुगतरित्या म्हणजे आईवडिलांपासून होणारा, तसेच वयाने लहान असणारे, मोठे असणारे, तरुण, स्त्री, पुरुष कोणालाही होऊ शकतो. त्यामुळे तरुण असाल तरी बीपी तपासून घेणे गरजेचे आहे. गैरसमजूत नंबर 2, जर माझा बीपी वाढला तर काहीतरी लक्षणं मला जाणवतील, त्याशिवाय मला हॉस्पिटलला जाण्याची गरज नाही. आता ही पण चुकीची समजूत आहे. हायपरटेन्शनमध्ये कोणत्याच प्रकारचे लक्षणं जाणवत नाही. खरं तर हायपरटेन्शनला सायलेंट किलर असे म्हणतात, कारण अनेकांना हा आजार झालेला असतो व सतत हाय ब्लड प्रेशर राहिल्याने हृदय, मेंदू, किडनी, रक्तवाहिन्या यावर प्रेशर पडत राहिल्याने stroke, heart attack, kidney failure, रक्ताची गुठळी याचं प्रमाण शरीरामध्ये वाढत जातं. या सर्व गोष्टीमुळे शरीरावर वाईट परिणाम होत असतो, पण रुग्णाला याची माहिती नसते. पण ही गोष्ट रुग्णाला माहीत केव्हा होते? जेव्हा या सततच्या उच्च रक्तदाबामुळे त्याच्या मेंदूतील रक्तवाहिनी फुटते व अर्धांगवायू होतो किंवा हार्ट अटॅक येतो, तेव्हा माहिती पडतं. पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते. अनेक लोकांना अत्यंत उच्च रक्तदाब असतो, पण त्यांना काहीच होत नसतं. अचानक साध्या आजारासाठी हॉस्पिटलला जातात तेव्हा त्यांना माहीत पडतं. त्यामुळे नियमित बीपी तपासणे खूप महत्त्वाचे आहे. गैरसमज नंबर 3, मला जर बीपीच्या गोळ्या चालू झाल्या तर त्या आयुष्यभर खाव्या लागतील. हा पण मोठा गैरसमज आहे. या गैरसमजुतीमुळे अनेक लोक डॉक्टरच्या गोळ्या तात्पुरत्या खातात व काही दिवसांनी बंद करून टाकतात, कारण गोळ्याची सवय लागेल म्हणून आणि आयुष्यभर गोळ्या खाव्या लागतील या भीतीने ते डॉक्टरकडे जाणे टाळतात. पण बीपीच्या गोळ्याचं काम फक्त बीपी कमी करणे नसून हृदयाचा लोड कमी करणे, तसेच हृदयाची काम करण्याची जी क्षमता आहे ती वाढवणे, सोबत आहार विहारामध्ये काय काय बदल करायचे या सर्व गोष्टी त्यातून कळत जातात. पण या सर्व गोष्टी डॉक्टरकडून पण एका दिवसात सांगणे शक्य होत नाही. अनेक वेळा पेशंट दुसऱ्याचं पाहून स्वतःच्या गोळ्या बंद करतात, पण अशामध्ये त्यांचा बीपी वाढून पेशंटला अर्धांगवायूचा झटका येतो. म्हणून गोळ्या डायरेक्ट बंद केल्यापेक्षा डॉक्टरच्या सल्ल्याने चालू बंद करायला पाहिजे. पण यामध्ये दारू बिडीचं व्यसन असलेले लोकंसुद्धा त्यांना व्यसनाची एवढी भीती नाही, पण गोळ्याची सवय लागेल का याची जास्त भीती असते. त्यामुळे उच्च रक्तदाब बहुतेक वेळा आपल्या जीवनशैलीवर अवलंबून असल्याने आपल्या दैनंदिन जीवनात आहार विहाराचे योग्य बदल केल्यास लवकरसुद्धा गोळ्या बंद होऊ शकतात. आयुष्यभर घ्यावेच लागतील असं काही नाही आहे. गैरसमजूत नंबर 4, माझा बीपी वाढला होता, डॉक्टरांनी गोळ्या पण दिल्या होत्या, आता माझा बीपी बरा झाला आहे, म्हणजे आता मला काहीच करायचं काम नाही. अनेक लोकांना ही गैरसमजूत असते की एकदा गोळ्या घ्या आणि विसरून जा. अशा पद्धतीने यामध्ये होत नाही. उच्च रक्तदाब असताना नियमित बीपी तपासणे तसेच रक्ताच्या तपासण्या जसे कोलेस्टेरॉल, ECG अशा अनेक तपासण्या करायचं काम पडतं. त्यामुळे नियमित बीपी परीक्षण करणे महत्त्वाचे आहे. गैरसमजूत नंबर 5, बीपीच्या गोळ्या खाल्ल्याने साईड इफेक्ट होतात, किडनी खराब होते, अल्सर होतात, म्हणून बीपीच्या गोळ्या आम्ही खात नाही. बीपीच्या गोळ्या आपण उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी घेतो. त्यामुळे उच्च रक्तदाबाच्या आजारापासून आपल्याला दूर पळायचं आहे. गोळ्यापासून दूर पळून आजार अजून वाढत जाईल व स्ट्रोकचा धोका वाढत जाईल. कारण गोळ्या जेवढ्या सकारात्मक परिणाम करतात त्या मानाने त्याचे जे दीर्घकालाने जे साईड इफेक्ट होतात ते अत्यंत कमी असतात. गैरसमजूत नंबर 6, बीपीच्या गोळ्या बंद केल्या कारण बीपीच्या गोळ्या महाग आहेत, पैसे आल्यावर घेऊ किंवा नंतर चालू करू. पेशंट अनेक कारणं सांगतात, त्यापैकी हे एक कारण. यावर पण एक सोल्युशन आहे. कमी किमतीच्या येणाऱ्या गोळ्या आपण डॉक्टरकडे मागू शकतो किंवा सरकारी दवाखान्यात ह्या गोळ्या फुकट पण भेटतात किंवा मोफत पण भेटतात. पण गोळ्या पूर्णपणे बंद करून तुम्हाला जर अर्धांगवायूचा झटका आला तर ते तुम्हाला खूप महागात पडेल. त्यामुळे निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुम्हालाच यातून वाचायचं आहे. गैरसमजूत नंबर 7, एकदा डॉक्टरांनी तपासून चालू केलेली गोळी मनाने कित्येक वर्ष चालूच ठेवणे. ही पण खूप कॉमन असलेली गैरसमज आहे. पेशंट कधीतरी एकदा दोनदा डॉक्टरकडे गेलेला असतो, नंतर 10-20 वर्ष होतात एकच गोळी चालू असते. पेशंट सतत गोळी घेत राहतो पण कधीच दवाखान्यात जात नाही. तर हे पण चुकीचं आहे, कारण अन्य आजाराचा धोका असतो, सोबत ती गोळी बीपीनुसार कमी जास्त केली जाते. त्यामुळे वर्षातून एकदा तरी नियमित बीपी परीक्षण करणे आवश्यक आहे. तरी ही होती हायपरटेन्शनबद्दलची माहिती. आपल्या जवळच्या व्यक्तीला कोणाला हाय बीपीचा त्रास असेल तर नक्की ही माहिती शेअर करा.